आज आपण 1 किलो मैद्याचे मस्त खस्ता असे शंकरपाळे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 1 किलो मैद्याचे शंकरपाळे अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपण आज बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी 1 किलो मैदा घेतलेला आहे. 1 किलो मैद्यासाठी आपल्याला पावशेर साखर लागणार आहे. मग ती तुम्ही जाड साखर पण घेऊ शकतात आणि जाड साखर थोडी विरघळायला वेळ लागतो म्हणून मी या ठिकाणी पिठी साखर घेत आहे. तर मी हे शंकरपाळे जे आहेत ते थोडेसे फिके बनवणार आहे म्हणून मी 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला थोडे गोड पाहिजे असतील तर या ठिकाणी तुम्ही 1.5 कप साखर घ्यायची आहे आणि वजनी प्रमाण जर म्हणाल तर 350 ग्रॅम साखर. आता ह्या पिठी साखरेमध्ये मी 1.25 कप पाणी घालणार आहे. अगोदर आपण 1 कप पाण्यामध्ये ही साखर विरघळून घेऊ आणि मग नंतर पुन्हा पाव कप पाणी टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी 1 कप पाणी घातलेलं आहे. साखर विरघळून घेऊया. साखर विरघळल्यानंतर पुन्हा थोडंसं पाव कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे 1 किलो मैद्यासाठी बरोबर 1.25 कप पाणी बरोबर होतं. 1.25 कप पाणी टाकायचं आणि 1 कप पिठी साखर आहे. गोड पाहिजे असेल तर 1.5 कप पिठी साखर घ्या 1 किलो मैद्यासाठी. आता आपल्याला तुपाचं मोहन लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही डालडा तुपाचा वापर करू शकतात, गावरानी तुपाचा करायचा असेल गावरानी तुपाचा करू शकतात. आता हे तूप ना मी थोडंसं गरम करून घेणार आहे, म्हणजेच वितळून घ्यायचं आहे आपल्याला. गरम खूप कडक कडकडीत मोहन नाही करायचं, गरम करायचं म्हणजे पूर्ण वितळलं की मग आपण हे तूप मैद्यामध्ये घालणार आहोत. याच्यामुळे शंकरपाळे जे आहेत ते छान खस्ता तयार होतात. आता संपूर्ण 1 किलो मैदा जो आहे तो मी परातीमध्ये घालते आणि ह्या मैद्यामध्ये आता आपण गरम केलेलं तूप घालणार आहोत. त्यापूर्वी आता आपल्याला ह्या साखरेच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठामुळे शंकरपाळे अतिशय चविष्ट होतात आणि दूध न वापरता मी पाण्याचा वापर केलेला आहे, कारण की पाणी वापरून जे शंकरपाळे आपण तयार करतो ते तुम्ही 2-3 महिने किती 2 महिनेसुद्धा टिकू शकतात आणि छान राहतात. आता मीठ टाकलं, मीठ पण मिक्स करून घेतलं साखरेच्या पाण्यामध्ये. आता आपण मैद्यामध्ये जे तूप गरम करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. तर तूप घालून घेऊया आणि सगळ्या मैद्याला आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. गरम आहे की नाही ते बघून घ्यायचं, नाही तर हाताला चटका लागेल. आणि चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करायचं, नंतर तुम्ही हाताने मिक्स करून घेऊ शकता. आता हे संपूर्ण तूप जे आहे ते व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि मैद्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर नंतर आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. साखर विरघळण्यासाठी साध्याच नॉर्मल पाण्याचा मी या ठिकाणी वापर केलेला आहे.
तर या ठिकाणी संपूर्ण तूप जे आहे ते मैद्याला मी अशा पद्धतीने लावून घेते आणि लावून संपूर्ण तयार झालेला आहे मैदा आपला. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. शंकरपाळ्यांचं जे पीठ असतं ना हे थोडंसं कडकच असतं, नरम नसतं, त्याच्यामुळे शंकरपाळे खस्ता तयार होतात, खुसखुशीत तयार होतात. आणि छान पदर्स लेयर्स येण्यासाठी मी पुढे तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे छान आतपर्यंत खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार होतात. तर बघा या ठिकाणी आपण मस्त असा साखरेचं पाणी घालून छान पीठ भिजवून घेणार आहोत. तर हळूहळू थोडं थोडं करून आपण सगळा शंकरपाळ्यांचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. थोडं थोडं साईडला तुम्ही भिजवून घेऊ शकता. एकदम 1 किलोचं जर भिजवायला कठीण जात असेल तर थोडं थोडं साईडला घेऊन व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला थोडंफार कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं साधं पाणी घेऊन तेही याच्यामध्ये घालू शकता. पाण्याचा हात लावून तुम्ही पीठ मळू शकता, म्हणजे साधं पाण्याचा हात पाण्यामध्ये हात बुडवून आपण या ठिकाणी हे संपूर्ण पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आता असे 2 गोळे मी भिजवले होते, एकदम एक मोठा गोळा आपल्याला मळता नाही येत तर 2 गोळे केले, भिजवून घेतले आणि नंतर सगळे दोन्ही गोळे एकत्र करून मस्त असं हे पीठ आपण या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. भिजवून घेतल्यानंतर लगेचच तुम्ही शंकरपाळी बनवू शकतात किंवा 5-10 मिनिटांनी तुम्ही बनवले तरी देखील चालेल. तर बघा अशा पद्धतीचं आपलं या शंकरपाळ्यांचं पीठ जे आहे ते भिजलेलं आहे. थोडं मी आता याला 5-10 मिनिट झाकून ठेवते आणि मग नंतर आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी व्यवस्थित असं रगडून रगडून व्यवस्थित मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि शंकरपाळ्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. एक डब्बा झाकून थोडा वेळ 5 मिनिट मी त्याला मुरू दिलं आणि आता आपण याचे एक समान भाग करणार आहोत, जितके होतील तितके, म्हणजे पोळपाटावर मावेल इतकं पीठ घ्यायचं आहे. गोळे तयार करायचे, 5 गोळे तयार झालेले आहेत, त्याच्यातला एक गोळा घेऊन आता आपण एक पारी मस्त लाटून घेणार आहोत. शंकरपाळ्यांची पारी जी आहे ती थोडी जाडच असते, खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मीडियम जाडसर अशी पारी ठेवायची. आणि जर तुम्हाला लेयर्स छान पाहिजे असतील तर जशी आपण पोळी लाटतो ना 3 पदरी, तशा पद्धतीने तूप लावायचं, थोडंसं फोल्ड करायचं आणि पुन्हा तूप लावून फोल्ड करायचं आणि ही पारी आता आपण लाटून घेऊ.
छान असे मस्त खस्ता शंकरपाळे तयार होतात. हे माझं मोठं पोळपाट आहे. मोठं पोळपाट जर नसेल तर तुम्ही ताटावर पण लाटू शकतात शंकरपाळ्यांची पारी, कारण की मग ते भरपूर व्यवस्थित अशी शंकरपाळी तयार होतात एकाच याच्यामध्ये, सारखं सारखं लाटावं लागत नाही, कापावं लागत नाही. तर ताटावर पण तुम्ही मोठ्या आकाराची पारी तयार करून घेऊ शकतात. थोडेसे बाजूचे कडा मी काढून घेतलेले आहेत आणि आता पारी लाटून तयार आहे. याचे चौकोनी आकार आपण देणार आहोत शंकरपाळ्यांना. तर कट करून घेऊया. एका साईडला शंकरपाळे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. या ठिकाणी शंकरपाळे कट करून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळण्यापूर्वी एक शंकरपाळा तेलामध्ये टाकून बघायचा. तेल जर गरम असेल तर बाकीची सगळी शंकरपाळी जी आहेत ती तेलामध्ये सोडायची आहेत. गॅस थोडा मीडियम ठेवायचा किंवा कमी ठेवायचा आणि ही शंकरपाळी सुरुवातीला मीडियम कमी गॅसवर ठेवायची आणि मग नंतर तुम्ही चांगली आतपर्यंत ती खस्ता मग शिजतात. जर कमी आणि मीडियम गॅसवर आपण तळली तर मग नंतर तुम्ही ती गॅस जो आहे तो फास्ट करू शकतात. सुरुवातीला गॅस मीडियमच ठेवायचा आणि हळूहळू एकसारखं हलवत शंकरपाळी तळून घ्यायची आहे, म्हणजे छान एकसारखा रंग शंकरपाळ्यांना येतो. तर बघा मस्त बदामी रंग आलेला आहे. अजून थोडा वेळ तळून घेऊ म्हणजे छान असा कलर येईल शंकरपाळ्यांना. तर बघा या ठिकाणी आपली मस्त अशी शंकरपाळी तळली गेलेली आहे. असा रंग आला की बिस्किटांसारखा काढून घ्यायची आहे शंकरपाळी. खूप लाल करायचीच नाही, कारण की त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती चालूच असते, तर ते नंतर पुन्हा लाल होतात जास्त मग. तर बदामी रंग आला की लगेच काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने पुढची पण पारी लाटून घेतली, कापून घेतले शंकरपाळे आणि ते देखील तेलामध्ये सोडून मस्त असे आता आपण बदामी रंगावर तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने सगळी शंकरपाळी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. मस्त छान खुसखुशीत खस्ता बिस्किटांसारखी शंकरपाळी आवडली असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.